नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीपासून चातुर्मास आता चालू होतोय. तर या येणाऱ्या चातुर्मासात आपण काय करायचं, कोणकोणती व्रतवैकल्य करायची त्याबद्दलची आपण माहिती पाहूया. चातुर्मासाचे चार महिने म्हणजे हिंदूंच्या दृष्टीने व्रत वैकल्य करून पुण्यसंचय करण्याचा काळ. प्रत्येक वर्षातील आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्याच्या काळाला चातुर्मास असे म्हटले जाते. या चार महिन्याच्या काळात शेषशाही भगवान विष्णू जलाशयात निद्रा घेतात असा समज आहे. या काळात हिंदू स्त्री पुरुष अनेक प्रकारची व्रतवैकल्य करतात. चातुर्मासाचा काळ अशी उपासना करण्यासाठी व ती वाढवण्यासाठी फार अनुकूल असतो, कारण या काळात केलेली उपासना विशेष फलदायी होते. म्हणून या चार महिन्यात नामस्मरण करावे, धार्मिक ग्रंथ वाचून समजून घ्यावेत. त्यायोगे मनाला संयम करण्याची सवय लागते आणि ते अधिक प्रभावशाली बनते. आता या काळामध्ये कोणते नियम पाळावेत आणि कोणती व्रते आचरावीत याबद्दल आपण थोडी माहिती पाहूया. आता या काळामध्ये भगवान विष्णू शेषावर बसून जलाशयात निद्रा घेत असतात. त्यायोगे त्यांच्या स्पर्शाने पृथ्वीवरील सर्व जलामध्ये त्यांच्या तेजाचा अंश उतरतो आणि ते साहजिकच अत्यंत पवित्र असं बनतं. म्हणून या काळात सरोवर, समुद्र, नदी, तलाव इत्यादी ठिकाणी स्नान करणे अतिशय पुण्यकारक समजले जाते. त्यायोगे शरीरशुद्धी होऊन सहस्रावधी पापांचा नाश होतो. समुद्र संगम, नद्यांचा संगम, त्याचप्रमाणे गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. या चातुर्मासाच्या काळात भगवान शिव आणि विष्णू यांच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. श्री विष्णूंची तुळशीदळे वाहून नित्य पूजा करावी. ही तुळशीदळे श्रीहरीच्या मस्तकी व चरणी प्रेमाने व्हावीत. तुळशी हे लक्ष्मीचेच रूप असल्याने फुलापेक्षा सुद्धा तुळशी विष्णूला अधिक प्रिय आहे. विष्णूला चंपक पुष्प म्हणजे चाफ्याचं फूल, पिवळा चाफ्याचं फूल अतिशय आवडतं. या काळामध्ये विष्णूचेच प्रतीक असलेले शालिग्रामाची पूजा करावी. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामाचा पाठही रोज न चुकता करावा. या काळामध्ये शिवांची, शंकराची पंचामृताचा अभिषेक करून पूजा करावी. शिवलिंगावर पांढरी सुवासिक फुले आणि बेल व्हावा. त्यांच्यापुढे रोज तुपाचा दिवा लावावा. चातुर्मासामध्ये जपजाप्याला विशेष महत्त्व आहे. या काळात केलेला जप त्वरित फलदायी होतो, परंतु जप करताना त्याचबरोबर इष्टदेवतेचेही स्मरण करावे.
चातुर्मासाच्या कालामध्ये काय काय करावं तर चातुर्मासाच्या कालामध्ये आचरण शुद्ध ठेवावं, सत्संगती असावी, त्याचप्रमाणे सद्ग्रंथांचं वाचन करावं, वेगवेगळे जे ग्रंथ आहेत त्यांचं नेहमी वाचन करावं, ब्राह्मणांची सेवा करावी, गोदान करावं, गाईची सेवा करावी, गाईला गोग्रास द्यावा, गुरुदेवता अग्नी यांना तर्पण द्यावं, वेदपाठ करावा. चातुर्मासात नेहमी सत्य बोलावं आणि हा संकल्प चातुर्मास संपल्यानंतरही आपण चालू ठेवावा. चातुर्मासाच्या काळात दानाचे महत्त्व अपरंपार आहे. या काळात अन्नदान करणारा मनुष्य अंती विष्णू लोकात जातो असे म्हणतात. अन्नदानाप्रमाणे वस्त्रदान, संपत्तीदान, छत्रदान, जलदान, धृतदान, विद्यादान यांचेही महत्त्व विशेष आहे. दान करण्यामुळं आपल्यामधला लोभ आणि आसक्ती कमी होते. चातुर्मासात कोणत्या वस्तूंचा त्याग केला असता आपल्याला कोणतं फळ मिळतं ते पाहूया. आपण जर मिरचीचा त्याग केल्यास आपण मनुष्य राजा होतो. रेशमी वस्त्रांचा त्याग केल्यास अक्षय सुख मिळते. उडीद आणि चण्याचा त्याग केल्यास पुनर्जन्मातून मुक्तता होते. केशराचा त्याग केल्यास राजप्रियता होते. फुलांचा त्याग केल्यास ज्ञानप्राप्ती होते. शय्येचा आणि असत्य भाषणाचा त्याग केल्यास महान सुख मिळते. या काळात असत्य भाषण, परनिंदा, काम, लोभ, मोह, क्रोध, काळ्या वस्तू याचा त्याग अवश्य करावा. चातुर्मासाच्या काळात देवासमोर किंवा अंगणामध्ये सडा समार्जन करावे, रांगोळी काढावी, श्री विष्णूला नमस्कार करावा यासारख्या गोष्टी अवश्य कराव्या. अशा गोष्टी केल्यामुळे आपल्या मनाला खूप समाधान लाभतं, इष्टचिंतन घडून मन एका उच्च स्तरावर जातं. अशा प्रकारे आपण चातुर्मासाचं पालन करावं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.